मित्रांनो नमस्कार. हे कबूतर सेलसाठी आहेत. आता जे बघत आहेत तुम्ही चार मेल आहेत, एकाच ब्लड लाईनचे मेल आहेत ही चारी पण. क्वालिटी चांगली आहे, जॉईंट हड्डी एकदम परफेक्ट आहे कबुतरांची. एका टुर्नामेंटमध्ये उडलेले आहेत कबूतर हे. अनार उडलेला आहे चार वाजेपर्यंत. उन्हाळ्याच्या टुर्नामेंटमध्ये उडलेले आहेत कबूतर. हे बघू शकता अनारी डोळ्यामध्ये. तीन मेल आहेत ब्लॅकमध्ये आणि दोन जे आहेत ते कलसिरीमध्ये येतात आणि काळ्या डोळ्यामध्ये कलसिरा एक अजून एक मेल आहे. आता तुमच्यासमोर जी एक जोड दाखवतोय, सेट जोड आहे. मेल होता, फिमेल आहे. पिलंकामध्ये जोड आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. कबुतराची गॅरंटी आहे. आमच्या चॅनलच्या थ्रू घेतल्यानंतर तुम्हाला कबुतराची कबूतर क्वा क्वालिटी मिळणार आणि गॅरंटीसुद्धा देणार आम्ही. दुसरा जोड बघा, ह्या जोडचा पण रिझल्ट खूप सुंदर आहे. लाल सुरम्या कलरमध्ये बच्चे निकलतात, त्यांचे बच्चे येतात. आता तुम्हाला एक दोन पंजाबी जोड्यांचं, पंजाबी पंजाबी जोड्या आहेत दोन. व्हाईट डोळ्यामध्ये ही जोड आहे.
कबुतराची क्वालिटी तुम्हाला शंभर टक्के असणार आहे. काळ्या डोळ्यामध्ये आणि एक पांढऱ्या डोळ्यामध्ये जोड आहे पंजाबीचा. पंख बघू शकता कसे आहेत. हा नर आहे, हे आहे फिमेल. मित्रांनो, ज्याला खरंच कबूतर उडवायचे आहेत त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. टाइमपास करणाऱ्या मित्रांनो, टाइमपास करू नका. ज्यांना खरंच गरज आहे कबुतरांची त्यांनी शंभर टक्के मला कॉन्टॅक्ट करा. आम्हाला उडवणारी माणसं हवी आहेत. तुम्हाला <clears throat> उडवून रिझल्ट बघणारी माणसं.